नमस्कार, HEALTH MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्याबद्दल थोडा माहिती सांगा.
नमस्कार, मी जयश्री किरण करवंजीकर. अ, मी एक गृहिणी आहे आणि सुमन संस्कार आणि पोद्दार हे दोन शाळेची मी व्हॅन पण चालवते. लहान मुलांना न्यायला आणायचं हे काम करते. त्यानंतर घरकाम मी स्वतः करते सगळं. परत म्हणजे पिठाची गिरणी वगैरे हे सगळंच आहे, ते सुद्धा मी स्वतः चालवते.
तुम्ही अ, व्हॅन चालवायला कधी शिकलात?
अ, कधी म्हणजे सर मला आता हे चालवून दहा वर्ष होते, दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत मला.
अ, गाडी अ, चालवायला शिकावी असं तुम्हाला वाटलं का घरच्यांनी तुम्हाला सांगितलं गाडी चालवायला शिकायची म्हणून?
ते विषय म्हणजे <laughs> खूप हे आहे. आम्ही सहज जात होतो, माझं माहेर इथंच आहे चांडेश्वर म्हणून.
बरं.
मग असं सकाळच्या वेळेस आम्ही चाललो होतो. मग जात असताना एक विचार आला की आपलं शिक्षण तर कमी आहे, मग काम दुसऱ्याच्या हाताखाली करायचं नाही, मग काय करायचं? मग मी ह्याला सहज म्हणले की आपण गाडी घ्यायची का, शाळेची गाडी चालवायची का?
हं.
मग ते तसं म्हणल्यानंतर आम्ही येईपर्यंत ह्यानी ते ड्रायव्हिंग स्कूलला बोलले, पुढचं पुढे राहू दे म्हणले, अगोदर गाडी तर शिक. मग गाडी शिकायला म्हणजे चालू केल्याबरोबर एक दोन महिन्यामध्ये तर शाळेसाठी हे झालं. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा हात म्हणजे मालू सर म्हणून आहे.
बरं. शिक्षण काय झालं तुमचं?
माझं शिक्षण नववीपर्यंतच आहे सर.
बरं. हे वाहन व्यावसायिकच चालवावं, त्याची गरज का बरं भासली तुम्हाला?
त्याची गरज म्हणजे सर ती आवड, म्हणजे त्या कामाबद्दलची आवड वाटली की सगळ्यापेक्षा वेगळं काहीतरी आहे म्हणून एवढा मोठा निर्णय.
हं. हं. हं.
आणि खरा म्हणजे तर सासूबाईंचा सपोर्ट सगळ्यात जास्त, त्याने बी कधी म्हणल्या नाहीत की हे नको ते नको, त्याच्यामुळं मला अडचण न आल्यामुळं ते माझं हे वाढत गेलं काम करण्याचं त्याच्यातला दृष्टिकोन.
बरं. सहसा बाई म्हटलं की घरातलीच कामं करावी, मुलं बाळाचं बघावं, जसं जु जुन्या काळामध्ये चूल आणि मूल असंच होतं फक्त.
मग अ, हे अ, सासूबाईच्या ल लक्षामध्ये असताना सुद्धा त्यांनी ह्या बाहेरच्या कामाला जी अ, स सहसा पुरुष मंडळी करतात ड्रायव्हिंगची कामं, त्याला कशी काय परवानगी दिली? त्यांचं शिक्षण काय झाले सासूबाईचं तुमच्या?
सासूबाईचं शिक्षण म्हणजे दहावी आहे बहुतेक, <clears throat> दहावीपर्यंत झालेलं आहे आणि सुशिक्षित आहे सगळेच.
बर बर अच्छा. हं, हं. हं.
खास म्हणजे सासूबाई, दीर, माझे दोन्ही पण दीर, म्हणजे सगळ्यांचाच सपोर्ट होता सर या कामाला, की असं कुणीच नाही की नाही करू नका म्हणून.
हं, हं.
मिस्टरांचा तर आहेच, पण बाकी सगळ्यांचा सपोर्ट आहे मला घरामधून, की कधी मला असं जाणवलं नाही मी लेडीज आहे हे करू शकते का नाही, असं नाही कधीच.
हं. हं. बर.
ताई, माझी आई सारखं म्हणते की जेव्हा आपण तिला एम सी येते तेव्हा तिचं पोट दुखतंय. मग तुम तुम्हाला जेव्हा एम सी येते तेव्हा तुम्हाला कशी गाडी चालू वाटतं चालू वाटते, पोट दुखत नाही?
त्यावेळेस त्यावेळेस पण गाडी चालवण्याशिवाय पर्याय नसतो ना. पालकांना आपली अडचण नाही सांगू शकत. आपण जेव्हा काम सुरू केलंय त्यावेळेस कामाचं तर देवच लागणार ना सर. असं सुट्टी प्रत्येक महिन्यात जर तुम्ही चार दिवस जर सुट्टी मागितलं तर कसं म्हणजे त्यांनी हे करणार, त्यांचे प्रॉब्लेम परत ते कोणी बघणार. त्याच्यामुळं कधीच माझी गाडी बंद नसते, एम सी असो किंवा काही असो, ना कधी सुट्टी नसते ना कधी आराम असतं. त्रास तर मला बी होतो <laughs> त्याच्यामुळे नाही सर. ते शाळेची गाडी चालवायची चालवून परत मी वीस वीस पंचवीस किलोचे दळणाचे ते कठ्ठे उचलावं लागते मला. आराम फक्त संध्याकाळी, दिवसभर नाही.
बर. हे गाडी चालवण्याच्या व्यतिरिक्त अजून काय काय काम करता तुम्ही?
गाडी चालवण्याच्या व्यतिरिक्त मी दळण दळते, मिरची वाटते. माझे कामं सगळे झाल्यानंतर सासूबाई आणि नणंदबाईने जे उद्योग सुरू केला त्यांना सुद्धा मदत करते सर मी.
बर बर. अ, व्यवसाय करणं हे बाकी ठिकाणी नोकरी करण्यापेक्षा कसं काय चांगलं आहे?
व्यवसाय कसं काय म्हणजे सर कसं आहे, मुलांना लक्ष देणं होतं नेम मेन म्हणजे म्हणजे घरी मी येत जात असल्यामुळं मला ते बरं वाटतं की सकाळी नऊपासून रात्री दहापर्यंत कुणाच्या अंडरमध्ये काम करण्यापेक्षा मला स्वतःच्या मालकीचं काम करणं जास्त आवडतं.
बरं. घरामध्ये पण लक्ष देता येतं.
हां
अच्छा. आणि स्वतःच्या अ, वेळेनुसार, सोयीनुसार आपल्याला काम करता येतं, म्हणून व्यवसाय चांगला आहे.
हां, सोयीनुसार व्यवसाय चांगला.
बरं.
तिन्ही पण घर पण मी एकटी सांभाळते, माझ्याकडे धुण्याला बाई नाही, भांड्याला बाई नाही, फरशीला बाई नाही आणि गिरणीत पण कुणी कामाला नाही.
हं.
शाळा, घर आणि गिरणी हे तिन्ही कामं मी स्वतः.
तुम्हाला ही सगळी प्रेरणा जी आहे, अ, गाडी चालवण्याची असेल किंवा अजून काही गृहउद्योग करायचे असेल, ती कुणाकडून मिळाली सगळ्यात जास्त?
सगळ्यात जास्त मिस्टरांकडूनच सर. म्हणजे दोघांचं पण ते माइंड असं आहे की कंटिन्यू नवीन काहीतरी करत राहायचं, त्याच्यामुळे त्यांचा सपोर्ट असल्यामुळं आमची नवीन नवीन कामं हुडकणं आणि करून देणं. परत मी माझ्या भावाला सुद्धा डाळ मिल लावून दिलेले, गरज पडली तर आम्ही दोघं पण तिथं सुद्धा जाऊन करू लागतो.
तुमचे छंद काय काय आहेत अजून?
जे बी आहे ते सगळे छंद कामामधलेच आहे. <laughs> त्याच्यामुळं दुसऱ्या छंदाला कधी म्हणजे हे भेटलं नाही वा.
अ, ज्यावेळेस अ, व्हॅन घेऊन बाहेर पडता तुम्ही आणि त्यावेळेस तुम्हाला नेमका काय फील येतो?
हां. काय फील म्हणजे सर, सगळेजण असं बघतात की म्हणजे आता ते कसं एखादं काय म्हणावं ते सेलिब्रिटी जशा असतात ना सर, सगळेजण त्या ह्याच्यामुळे सारखं बघतात. मग बरं वाटतंय ते तसं बघून.
हं, हं.
नवीन काहीतरी म्हणजे लोकाला बघायला भेटतंय. कोणी म्हणतंय गाडी चालवतात, कोणी काय म्हणतंय, पण म्हणणाऱ्याकडे कधी लक्ष दिलं नाही आणि कधी अनुभव पण आला नाही की कोणी असं म्हणलं.
हं.
जेवढे पण बोलतेत ते सगळे म्हणतात की छान आहे, म्हणजे सगळ्यापेक्षा वेगळं काहीतरी करता.
पालक ज्यावेळेस अ, तुमच्याकडं विचारायला येतात गाडीसाठी, हां, त्यावेळेस तुम्हाला कोणी विचारतं का असं की तुम्हाला गाडी चालवा येते का चांगली? आता बाई म्हटल्यानंतर थोडासा अ, त्यांना विश्वास पटत नाही किंवा खात्री पटत नाही, असा कधी अनुभव आला का तुम्हाला?
हो सर. ते म्हणजे ते अनुभव सर पहिल्या वर्षामध्येच, परत आत्ता नाही.
हं.
आत्ता म्हणजे पालकाचं हे असं असतं, मॅडम तुम्ही पण असता का सोबत गाडीच्या? <laughs> मेन म्हणजे ते हां, आमची मुलगी आहे, बरं झालं तुम्ही आहात सोबत.
हां.
आमचे मुलं खूप लहान लहान आहेत मॅडम, तुम्ही राहता का सोबत?
हं.
हो. मग जास्त करून सगळ्यांचं हे तेच असतं की आपले मुलं लहान आहेत आणि इथं काकू असते गाडीमध्ये, ते एक समाधान पालकांना.
हं. हं.
आणि वर्षामध्ये पूर्ण जितकी पण शाळा होती ना सर, त्याच्यामध्ये एकही माझी सुट्टी नसती, एकही ॲबसेंटी नसती.
बरं. महिला दिनाच्या निमित्तानं बाकीच्या महिलांसाठी तुम्ही काय अ, संदेश द्याल, काय मॅसेज द्याल? कसं का काय करायला पाहिजे महिलांनी, कसं राहायला पाहिजे किंवा कशा पद्धतीने व्यवसाय क- केला पाहिजे किंवा स्वतःच्या पायावर कसं उभारलं पाहिजे?
तेव्हा जिम्मेदारी दोघाची पण असते. तू एवढंच केलं, मी एवढंच केलं असं जर म्हणलं तर मग कुठलंच नाही ना होणार. त्याच्यामुळे सगळ्यांनी दोघाचं घर आहे, दोघांनी काम केलं तर त्याचं म्हणजे ते नवरा आणि बायको.
दोघं म्हणजे नवरा आणि बायको, दोघां दोघांनी. अच्छा, बरं
जे बाई करू शकते ते कोणीच करू शकत नाही असं म्हणतेत ना, ते खरं आहे सर.
बरं.
ते जेवढं ते बायाने पण तेवढं लक्ष द्यायला, हे मला होत नाही, ते मला होत नाही. जर तुमची मनाचीच तयारी नाही तर ते कसं होणार आहे? जेव्हा आपण जेव्हा कुठलं काम हातात घेतलंय तेव्हा ते होतंय सर, होतंय.
होते शंभर टक्के. मग मनाची फक्त तयारी असावी.
मनाची तयारी पाहिजे.
दहा वर दहा पंधरा वर्षापासून आता अ, हे करता, व्यवसाय उतरलात किंवा गाडी चालवतात, याच्या अगोदरचा आणि आत्ताचा आत्मविश्वास किती आहे?
खूप आहे सर, खूप.
हं.
म्हणजे कधी घराच्या बाहेर जाऊन माहिती नव्हतं, कुठलं काय वस्तू आणून माहिती नव्हती, असं कोणाला बोलायचं तर शक्यच नव्हतं. पण आता बऱ्याच गोष्टी आहेत की अनुभवामुळे फरक पडला. सकाळी सहा वाजायला उठतो आम्ही. सहा वाजायला उठल्यापासून घरातले कामं साडेसातपर्यंत काम पूर्ण होते माझं. त्याच्यानंतर दहा वाजेपर्यंत शाळा, साडेदहाला जेवण, परत एक वाजता मी शाळेला जाते, साडेतीन वाजतेत मला परत यायला सर.
त्यानंतर मग आलं की थोडंसं चहा पाणी चार वाजायच्या टायमात, आणि मग नंतर चार वाजल्यापासून गिरणी नऊ वाजेपर्यंत चालते माझे. नऊच्या नंतर माझा रात्रीचा स्वयंपाक, साडे दहा अकरा वाजता आमचं जेवण आणि परत सकाळी सहाला उठणं.
बरं.
त्यातल्या त्यात माझी मिसेस बुद्धीनं हुशार आहे, बोलायला चांगली आहे. पहिलं बोलायची नाही, तिच्या मनात राहून जायचं कुठं तर. पण तिला एक व्यवसाय, शाळेचा व्यवसाय, सहज एका दिवशी मोटरसायकल चालवताना मुलगी पाहिली, मग ती सहज विचार आला की आपणही काहीतरी असं वेगळं काहीतरी करू. महिला एकही नाही आपल्या इकडं, त्यातल्या आता मुलीला ने आण करायला वगैरे महिला असेल तर म्हणजे पालकांना कितीतरी त्याचं समाधान वेगळं लाभेल आणि आपल्यालाही काहीतरी वेगळं होईल. मग त्या हिशोबानं आम्ही सहज गाडीचं बोललो, आमच्या दोघांचं बोलणं झालं सहज असं हसत खेळत विरंगुळ्या या हिशोबानं आम्ही पैसे कमवावं म्हणून नाही केलं, ते एक आमची आवड म्हणून चालू केलं. पण नंतर असं झालं की माझ्यापेक्षा सुद्धा गाडी ती सुपिरियर चालवते. बऱ्याच वेळेस आर टी ओ साहेबांनी तिच्या मागं मागं जाऊन पाहिलं, गीते साहेब वगैरे होते त्यावेळेस, की महिला असून ही गाडी कशी चालवते काय नाही, ते त्यांनी नंतर थांबवून कौतुक करून गेले ती की तुम्ही फार सुंदर, म्हणजे तुमचा हात साफ आहे गाडी चालवायला वगैरे. आणि प्रॉपर आम्ही जे लायसन जे विद्यार्थी वाहतुकीसाठी जे लागतं तेच लायसन काढलं. असं काही नाही की उगा महिला करू लागली तिला काहीतरी आपण सवलत दिली नाही कुठली. आपल्यापेक्षा माझ्यापेक्षा सुद्धा स्ट्रिक्टली गाडी ती चांगली चालवते, त्याच्यामुळे तिचा स्पीड माझ्यापेक्षा सुद्धा चांगला आहे आणि सुरक्षितता सुद्धा चांगली आहे. माझं लक्ष एखाद्या इकडे तिकडे होईल पण तिचं बिलकुल होत नाही आणि प्रत्येक विद्यार्थ्यावरती तिचं लक्ष असतं बरोबर.
बरं.
आणि चांगलं. आणि महिलांना पुरुषांनी थोडी मदत केली तर त्यांना जास्त काही करायची गरज नाही, ते बरोबर करू शकतात. पुरुषापेक्षा कुठं तरी महिला सरस आहे असं मला वाटतंय, कारण सगळ्या चांगल्या पुरुषांनाही महिला जन्म देते. त्याच्यामुळे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्यांच्यावरती आपण विश्वास ठेवायला पाहिजे. तिने काही करू शकत नाही अशी गोष्ट जगात महिलांसाठी नाही, एखाद्या पुरुषासाठी असेल पण महिलांसाठी कुठली गोष्ट करू शकत नाही अशी कुठलीच गोष्ट नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. बस त्याच्यामुळं आता माझ्या मिसेस इतकी वर्ष झालं करते, माझं पुरेपूर गाडी म्हणा, गाडीचं मेंटेनन्स, तिचे वाहतुकीचं हे सगळं बरोबर लक्ष असतं, व्यवस्थित चालवते, कुठे कसलीही आत्तापर्यंत अडचण नाही, कुठली अडचण आलेली नाही, काहीच नाही. त्याच्यामुळं कसं आहे, माझा पूर्ण तिच्यावर विश्वास आहे. त्या गाडीबरोबरच पुन्हा घरामध्ये उगाच सहज आम्ही लहानपणी चक्की होते, कुठेतरी आम्हाला मधल्या काळात वाटलं की थोडंसं आपण काहीतरी करावं आणखीन नवीन, तर पिठाची चक्की आहे, मिरची कांडप आहे, हलर आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच पाच मशनी ते एकदम चालवते एकाच वेळेस. कुठल्याही तिच्या हाताखाली मा व्यक्ती माणूस कुणीही नाही, माझाही तिकडं काही हातभार नसतो त्या व्यवसायामध्ये. बाकी डाळ मिल वगैरे आणि व्यवसायामध्ये तिचं बरोबर गिरायकाला काय बोललं, काय आवडतं, काय नाही, त्याची काय ही आहे रिक्वायरमेंट जी आहे ती पूर्ण केली जाते सगळी. त्याच्यामुळं आतापर्यंत कुठल्याही परिस्थितीत म्हणजे वाईट परिस्थिती आली नाही, कधी कुणाच्या एक रुपया उसना घ्यायची गरज पडली नाही, कारण दोघं करत असल्यामुळं दोघाला एकमेकाची साथ आहे चांगली. आणि शेवटी आमच्या कमाईच्या हिशोबानं आमच्या गरजा व्यवस्थित आहेत सगळ्या.
त्यांच्या प्रगतीमध्ये एक पती म्हणून तुमचा किती वाटा आहे?
हिच्या पत्नीच्या. नाही, आता शेवटी कसं आहे, तिच्या अंगात तर गुण आहेतच ते, कारण गुण असल्याशिवाय कोणी प्रोत्साहन जरी दिले तर गुण असल्याशिवाय ती काहीच करू शकत नाही. तिच्यात एक अंगात गुण होते, तिची डेअरिंग माझ्या लक्षात आली, म्हणून मी एक, आणि माझा व्यवसाय पहिल्यापासून गॅरेज लाईनचाच आहे, ऑटोमोबाईल आहे माझं, त्याच्यामुळं माझ्या मोटरशीच कुठंतरी गाड्यांशी निगडीत व्यवसाय असल्यामुळं मग माझ्या डोक्यामध्ये तेच आलं की बाई एखादी छोटीशी गाडी, दीड दोन लाखाची गाडी, तेवढ्या भांडवलामध्ये जर दहा पंधरा हजार वीस हजार जर आपल्याला महिन्याला इन्कम होत असेल तर काय वाईट आहे. आणि शेवटी घरातले माणसं आहेत सगळे, तिला नाही कधी अडचण आली महिन्यातला एखादा दुसरा दिवस जर तिला वाटलं नाही बुवा मी आज आराम करायचा तर मी जाऊन येऊ शकतो, मी वेळ देऊ शकतो तेवढा तिच्यासाठी. आणि शेवटी ती करते, व्यवस्थित करते, आळस करत नाही कधीच, तिला कामाची आवड आहे सगळ्यात महत्त्वाचं. मग मी कधीतरी आळस करेन पण ती कधीच आळस करत नाही, आमच्या कधीच सुट्ट्या राहत नाहीत. कधी जर तिला नको वाटलं एखाद्या दिवस कुठला आळस आल्यावर सारखा वाटला किंवा वाटला सुट तर मी जातो, माझे मला अडचण असेल तर तिने जाते. त्याच्यामुळे दोघांचे एकमेकाला सपोर्ट, दोघांचे एकमेकाला सपोर्ट असल्याशिवाय कुठलीही गोष्ट शक्य नाही. एकटा माणूस करू शकतो पण फार वडाताण होते तिची.
महिला दिनानिमित्त अ, पुरुष मंडळीला तुम्ही काय सल्ला द्याल?
सगळ्यात महत्त्वाचं तर अगोदर आपल्या पत्नीवर म्हणा बहिणीवर म्हणा विश्वास ठेवायला शिका. विश्वास ठेवल्याशिवाय कुठलीही गोष्ट साध्य होत नाही. तुमच्या मनात भरपूर आहे आपले घरच्यांनी लोकांनी केल्यासारखं आपल्या करा, पण तुम्ही तिला जर घराच्या बाहेरच जाऊ देत नसाल, तुमचा तिच्यावर विश्वासच जर नसेल, तिनं आल्यानंतर तुमच्या जी बोलण्याची पद्धत आहे ती विश्वासार्ह असली पाहिजे, विश्वास असला पाहिजे त्याच्या पहिले, तर ती बरोबर तुम्हाला जे पाहिजे तुमची जी जिद्द आहे ती ती पूर्ण करून दाखवेल. त्याच्यासाठी महिलांवरती तुम्ही विश्वास ठेवा अगोदर. विश्वास ठेवला तर पूर्ण काय तुमचं, कारण विश्वास दिला तरच विश्वास मिळतो. अविश्वास दाखवला तर कामही पुढे सरकत नाही आणि तुमचे कुठलेही म्हणजे साध्य होत नाही तुमचा हेतू. विश्वास महत्त्वाचा आहे. आणि घरच्या लोकांना तुम्ही व्यवहार शिकवा, विश्वास कसा सांभाळायचा हे शिकवा. पैसे महत्त्वाचे नाहीत, तुमच्यानंतरही ती व्यवस्थित जगू शकते तुम्ही जर तिला व्यवसाय शिकवला तर. पैसे तुमचे जास्त दिवस राहत नाहीत, टिकत नाहीत पैसे, कोणीतरी तुमचा ते गैरफायदा घेऊन जाईल पैसे. त्याच्यामुळे तुम्ही त्याला तिच्या पायावर उभा करा, पैशावर उभा नका करू. हे एक माझं स्पष्ट मत आहे, जेणेकरून पुढच्या आयुष्यामध्ये तिची वाटचाल, ती लेकराची वाटचाल सगळंच ती हँडल करू शकेल. बरेच लोक आपल्याकडे एवढी प्रॉपर्टी आहे काय करायचं आहे, पण त्या महिलांचं असं असतं की त्यांना काहीसुद्धा माहीत नसते, कुठं जाऊन काय घ्यायची ह्याचंसुद्धा नॉलेज बऱ्याच आणखी महिलाचं पन्नास टक्के महिला माझ्या मते तशाच आहेत आणखीन, जी की घराच्या बाहेर कधी निघतच नाहीत. निघालं तर पतीबरोबर असला तरच ती जाऊ शकते, नाही तर कुठं जाऊन काही आणूसुद्धा शकत नाही. ते दोन दिवस वाट बघेल, आमचे मालक आल्यावर ते घेऊन येतील, पण ती आणू नाही शकत. तर मला हे कुठंतरी वाटतं की थोडंसं चुकीचं आहे.
पुरुषांनी व्यवहार शिकवावा, त्यांना व्यवसाय शिकवावा, ज्ञान द्यावं त्याच्याबद्दल. व्यवसायामध्ये जास्त महिला दिसत नाहीत. महिलांनीसुद्धा आपली स्वतःची डेअरिंग आपल्या पतींनासुद्धा दाखवा, तुमच्यामध्ये काय गुण आहेत ते दाखवा, तेही तुम्हाला सपोर्ट करतील. दोघांनी मिळून ते एकमेकाला सपोर्ट केला तर सगळंच शक्य आहे, असं माझं मत आहे.